हं? हं? अ, ए, हा तुझ्यासोबत कुठे चाललाय?
आत ये. हा तर माझा भाऊ आहे.
हं.
तुझा भाऊ?
हं.
याआधी मी याला पाहिलं नाही. आपलं लग्न होऊन एक वर्ष झालंय, पण तू याच्याबद्दल आजपर्यंत मला काहीच नाही सांगितलंस.
हो, नाही सांगितलं तर काय झालं?
अरे हे काय उत्तर आहे? आजपर्यंत मी याला पाहिलं नाही आणि आजपर्यंत हा आपल्या घरी कधी आला नाही आणि आपणही याच्या घरी कधी गेलो नाहीये. अगं आपल्या लग्नातही आपण याला पाहिलं नाहीये. मला चांगल्या प्रकारे आठवत आहे हे, म्हणूनच विचारतोय.
हे बघा, तुम्हाला एक गोष्ट माहिती नाहीये.
हा, काय ते?
माझा एक लहानसा भाऊ होता आणि लहानपणीच तो हरवला, म्हणून तुम्हाला कोणी काही सांगितलं नाही.
अहं? अं. मला सांग आधी हा कुठल्या मेळ्यात भेटला?
अरे, माझं म्हणणं तरी नीट ऐका ना. आज मी बाहेर गेले होते तेव्हा काय झालं माहितीये?
हा सांग. हम्म.
सकाळी मी शॉपिंगला गेली होती ना, तर त्या जागी मी याला बघितलं होतं.
हम्म.
अगदी माझ्या भावाच्या चेहऱ्यासारखा याचा चेहरा आहे, म्हणून तर मी घरी घेऊन आली याला.
<chuckles>
काय ग, रस्त्यावर चालणाऱ्या कुठल्याही माणसाला आपला भाऊ बनवून घरी आणशील का तू? ए, आधी इकडून निघ चल.
अ, हं. अ.
म्हटलं ना इथून निघ.
एक मिनिट थांब.
अं?
अ.
जरी तो माझा सख्खा भाऊ नाही आहे तरी तो माझ्या भावासारखा दिसतोय ना? तो इथेच राहणार. जर तुम्ही असंच बोलणार असाल तर आम्ही दोघंही घराच्या बाहेर जाऊ.
हं.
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 तू आत ये.
हं.
माझं असं पिल्लूचं छोटू.
<chuckles>
या खोलीत बाथरूम आहे, तू जा फ्रेश होऊन ये.
हां.
तोवर मी तुझ्यासाठी छानसा चिकन फ्राईड राईस बनवून ठेवते, ठीक आहे?
हं. हं, ठीक आहे ताई.
जा जाऊन आंघोळ कर.
हं, हं, हं.
हं. हा मला कंगाल करूनच जाईल असं वाटतंय. असं दृश्य कुठे दुसरीकडे पाहू शकतो का? हं.
हे घे.
हं. हं. अच्छा, चांगलं आहे. हं, हं, हं.
कसं झालंय?
<coughs>
अरे आरामात हळू खा. हे घे पाणी पी.
हं. हं.
आरामात खाना, नाही तर काहीतरी होईल. मी तुझ्यासाठी रोज असे नवे नवे पदार्थ बनवून देणार आहे.
हं, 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 हं. हं. अ.
लग्नाला एक वर्ष झालं आमच्या, आणि या एका वर्षात कशी तरी भाजी बनवून फ्रीजमध्ये ठेवून मला आठवडाभर तेच खाऊ घालत आली आहे. आणि आज हिनीच रस्त्यावरच्या कोण्या परक्या माणसाला बोलावून त्याला चिकन राईस वगैरे बनवून खाऊ घालते. या डोळ्यांनी अजून काय काय पाहावं लागणार आहे माहित नाही. माझं नशीबच खराब आहे.
तू त्यांच्याकडे लक्ष नको देऊ, ते मूर्खासारखे करतायत. तू खा ना.
हं. हं.
मीच मूर्ख आहे असंच म्हणशील तू, तू असंच म्हणशील.
सर? सर? सर?
हॅलो, काय झालं?
मी अनाथाश्रमातून आली आहे सर. आमच्या आश्रमात दोनशे मुलं राहतात सर.
ओह I C. तुम्हाला माझ्या मदतीची गरज आहे?
हो सर, आम्ही मदत मागायला घरोघरी जातो. काही यूज केलेले जुने कपडे असतील तर द्या ना, किंवा पैसे देऊन पण तुम्ही मदत करू शकता.
ठीक आहे मॅडम, मी आत जाऊन बघतो आणि काही जुने कपडे मिळाले तर आणतो.
बरं ठीक आहे सर.
कपडे शोधायला वेळ लागेल, तोवर तुम्ही आत बसा ना.
हरकत नाही सर, मी इथे बाहेरच वाट बघते ना.
काहीच हरकत नाही मॅडम, तुम्ही आत येऊन बसा ना.
अरे काही हरकत नाही सर, मी इकडेच वेट करते ना.
बघा मॅडम, मला कपडे आणायला जरा वेळ लागेल म्हणूनच तुम्हाला मी हे म्हणतोय. मला काहीच वाटणार नाही मॅडम, तुम्ही आत येऊन बसा ना.
हं. हं. हं? काय झालं सर? तुम्ही आता दार का बंद करताय?
बघा मॅडम, जर आपण दोघंही कपडे शोधण्यात असं आत खूप बिझी राहू आणि असं इथे दार उघडं राहिलं तर कुठला चोर येऊन आपलं सगळं घरातलं सामान चोरलं त्यांनी तर काय करू आपण? म्हणूनच दार बंद करत होतो.
हं, ठीक आहे सर.
चला तुम्ही या ना सोबत. अहो या ना प्लीज.
हं.
याच कपाटात कपडे आहेत, तुम्हाला जे हवं ते घेऊ शकता.
ठीक आहे सर. सर, ते तुमच्याकडे कुठली बॅग आहे का?
अहो मॅडम, जर कपडे घ्यायला आलात तर बॅगही तुमच्याचकडे हवी ना.
सर, उशीर होत होता म्हणून मी घाईघाईत आली आहे सर, म्हणून बॅग आणायचं विसरली. बॅग असेल तर द्या ना सर.
ठीक आहे थांबा, मी आताच येतो.
हं.
हं, हे घ्या मॅडम, या बॅगमध्ये कपडे ठेवा.
हो, thank you sir.
सांभाळून.
हं.
हं.
सर, असा हात लावून माझ्याशी बोलू नका.
काय बोलली तू? सध्या शिकाऱ्याच्या जाळ्यात फसली आहेस आणि मी जर काही बरं वाईट केलंही तरी विचारायला कोणीच नाहीये इथे.
ओ अच्छा, असं आहे का?
हो, तू हलक्यात घेतेस का?
हं, हं.
मी अगदी खरं सांगतो आणि तुला माझा काहीच धाक नाहीये का? आता मी तुझ्यासोबत काय करणार आहे माहितीये?
तुझं असं माझ्यासोबत घाण वागणं आणि माझ्यावर हात टाकून बोलणं हे सगळं पूर्ण जग लाईव्ह बघताय, कळतंय का तुला?
काय बोललीस? लाईव्ह?
काय विश्वास बसत नाहीये? थांब, मी तुला आत्ता दाखवते. या पेनमध्ये ना एक हिडन कॅमेरा आहे. तू जे काही बोलतोय ना सगळं रेकॉर्ड होतं इथे. जगातले सगळे लोक ना तू जे काही आता बोलतोय ते सगळं लाईव्ह बघतायत आणि तू फसलाय बेटा आता.
अरे मॅडम, हे काय म्हणताय तुम्ही?
अनाथ मुलांच्या आश्रमांसाठी जर कुठली एकटी मुलगी मदत मागायला आली तर तेव्हा तुमच्यासारखे माणसं कसं वागता हे बघायसाठीच मी एक डॉक्युमेंटरी बनवतेय. तू म्हटलेला प्रत्येक शब्द फेसबुकवर लाईव्ह जातोय. तू माझ्या खांद्यावर हात ठेवून माझ्यासोबत मिसबिहेव करण्याचा प्रयत्न केला ना, हे सगळं काही लोक लाईव्ह बघतायत. एक मुलगी तुम्हाला मदत मागायला का आली, तुम्ही लगेच तिच्यासोबत असा व्यवहार कराल?
अ, प्लीज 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 लाईव्हला बंद करा. माझा ऐका मॅडम.
लाईव्ह वगैरे काही बंद होणार नाहीये. बघ आता तुझ्या इज्जतीचं काय होतं ते.
अ, अरे बाप रे, अरे घाई घाईत हे काय करून बसलो मी.
सर, सर,
हं. हां बोला मॅडम, काय हवंय?
ते काय ना सर, मी अ, इथे सेकंड फ्लोअरला राहते.
हां मला माहिती आहे, खूपदा पाहिलंय तुम्हाला. काय झालं बोला ना, काय हवंय तुम्हाला?
सर, एक छोटीशी मदत हवी आहे सर.
काय मॅडम, पैसे वगैरे हवेत का?
अरे अरे नाही नाही, पैसे नको आहेत सर.
हं? हां.
सर ते आता गरमीचे दिवस सुरू झाले आहेत ना, घरी तर मी राहूच शकत नाहीये. पाणी प्यायला गेलं तर पाणी पण एकदम गरम वाटतं. म्हणून अ, तुमच्याकडे फ्रीज आहे ना सर? तर एक बॉटल थंड पाणी मिळेल का सर?
हं. अरे मॅडम, तुम्हाला पाणीच हवंय ना? इतक्या घाबरत घाबरत का सांगताय तुम्ही? थंड पाणी हवंय, तेही प्यायला हवंय, तर मी आणून दिलं असतं ना.
हं.
थांबा, मी आत्ताच घेऊन येतो.
हां? Okay sir.
हे घ्या madam.
<chuckles> Thank you so much sir.
माझा ऐका, थँक्सची काहीच गरज नाहीये. पुढच्या वेळी थंड पाण्याची गरज लागली तर इथे असं बाहेर थांबायची काहीच गरज नाहीये.
हं.
सरळ आत येऊन तुम्ही घेऊ शकता. कळलं? अहो हे तुमचंच घर आहे, कळलं की नाही?
Okay sir.
हं, हं.
Thank you sir. <chuckles> Sir? Sir?
हं? काय?
Sir, sir ते कालच्यासारखं थोडं थंड पाणी मिळेल का?
हो हो कळलं कळलं. तुम्हाला पाणी हवंय ना?
हं.
जरा थांबा, आताच आणतो मी. हं? हे घ्या मॅडम थंड पाणी.
हं. Thank you sir.
बघा मॅडम, कालच मी तुम्हाला बोललो ना, जेव्हाही पाण्याची गरज असली तर तुम्ही घराच्या आत येऊन घेऊन जाऊ शकता. कळलं की नाही?
Okay sir. Thank you sir.
हं.
अ, सर? सर?
अहो या या, पाणी हवंय ना?
हो सर.
आताच येतो मी.
हो.
हं, हे घ्या.
हां, द्या ना सर. हां, thank you सर.
हेही घ्या ना.
हां? हे काय आहे सर?
हे बिल आहे.
बिल? कुठल्या गोष्टीचं बिल आहे? मला का देताय?
हे पाण्याचं बिल आहे, ठेवा ना.
हां? अरे, वॉटर बिल तुम्ही मला का देताय सर?
हे तुमच्यासाठी आहे.
हां?
बघा, आजपर्यंत तुम्ही रोज थंड पाणी माझ्याकडून घेत चाललात आणि रोज दोन बाटल्या घेऊन जाता, तर एका महिन्याच्या साठ बाटल्या झाल्या.
हो.
जर एक बाटली दहाच्या हिशोबाने दिली तर सहाशे रुपये पूर्ण झालेत.
अरे बापरे!
सध्या पाणी घेऊन जा, पण येताना नक्की पैसे घेऊन या आणि द्या मला.
हां? काय म्हणताय सर, तुम्ही पाण्यासाठी पैसे मागताय?
अरे मॅडम, मिनरल वॉटर फ्रीजमध्ये ठेवून रोज दोन बाटल्या तुम्हाला देतो मी मॅडम. वीज काय फुकट येते का?
हां?
विजेचं बिलही मलाच भरावं लागेल ना.
अरे कंजूस माणसा. काय झालं सर? मला वाटलं तुम्ही माझी मदत करत आहात. पण बघा तर वॉटर बॉटलसाठी सहाशे रुपयाचं बिल मला दिलंय.
बघा मॅडम, मी मदत करतो, पण पैसे घेतल्यानंतरच मदत करतो मी.
अरे बापरे!
ठीक आहे, ही बाटली घेऊन जा आता. पुढच्या वेळी येताना सहाशे रुपये देऊन जाल, कळलं? आता जा.
हां? मला वाटलं होतं की चांगला माणूस आहे, मदत करतोय माझी. पण याला बघा, पाण्याचा पण हिशोब ठेवून पैसे मागतोय. अरे बापरे! यानंतर याच्याकडे पाण्यासाठी कधी येणारच नाही मी. काय माहिती कसा माणूस आहे. वडे बनले. आधी जाऊन कावळ्याला देते, नाहीतर नुसतं कावकाव करेल. अरे हे काय? कावळ्याचा तर आवाज नाही आला, पण इथे ठेवलेले वडे कुठे गेले? हे काय झालं? वडे कुठे गेले असतील? हां? हम्म. अरे हे काय? आताच तर वडा ठेवला होता, लगेच गायब झाला. परत परत असं का होतंय? हे नेमकं होत काय आहे? जर कावळा आला असता तर त्याचा आवाज आला असता, पण कावळ्याचा तर आवाज नाही आला. पण वडा कसा काय गायब झाला? हं? नेमकं होत काय आहे काही कळत नाहीये. हं?
दोन दिवसांपासून मी इकडे कावळ्यासाठी वडा ठेवतेय, पण कावळ्याचा ओरडण्याचा आवाजच येत नाही. पण फक्त वडा गायब होतो. आज या गोष्टीचं काहीतरी सोल्युशन काढूया. इथेच लपते मी. हं? हं?
हं.
हं?
रोज फक्त वडेच ठेवते ही. चटणी ठेवतच नाही.
हं? ए थांब रे जरा एक मिनिट.
अ, पाहिलं काही नाही. अ,
दोन दिवसांपासून मी कावळ्यासाठी वडा ठेवते, तो तू घेतोय का?
हो ना मॅडम. जर हे वडे बाहेरून विकत घेतले तर वीस रुपये द्यावे लागतील मला मॅडम. सध्या माझ्याकडे वडा विकत घेण्यासाठी पण पैसे नाहीत मॅडम. म्हणून रोज मी वड्यांना चोरून खातो मॅडम. मी वर टेरेसवर राहतो मॅडम. जे काम हातात होतं तेही गेलं. याच्याच मदतीने पोटाची भूक शांत करतो मॅडम. सकाळचा नाश्ताही हाच आहे. रागवू नका मॅडम.
ठीक आहे ठीक आहे, उद्यापासनं कावळ्यासाठी जे ठेवले ते वडे घेऊ नकोस. मी स्वतः तुला खायला वडे देईल, ते येऊन घेऊन जा.
ठीक आहे मॅडम. धन्यवाद मॅडम. बघा, मला नोकरी लागेच तोवर तुम्ही याच प्रकारे वडे खाऊ घालत राहाल ना, तुमचं भलं होईल मॅडम.
हं, ठीक आहे ठीक आहे.
येतो मी मॅडम.
हं.